गांधी टोपी. गांधीजींना एक मारवाडी शेठजी भेटण्यासाठी आले. त्यांनी मोठी पगडी आपल्या डोक्यावर बांधली होती व ते मारवाडी वेशभूषेमध्ये होते. बोलता बोलता त्यांनी विचारलं, गांधीजी, आपल्या नावाने देशामध्ये सर्व लोक गांधी टोपी घालतात, पण आपण स्वतः मात्र त्याचा वापर करत नाही, हे असं का? तेव्हा गांधीजी म्हणाले, आपण अगदीच बरोबर बोलत आहात, पण आपण आपल्या या पगडीला उतरवून तर बघा, त्यातून 20 टोप्या सहज बनू शकतात. एवढं जास्त कापड जर आपणासारखे लोक आपल्या पगडीसाठी उपयोगात आणतील तर बिचाऱ्या 19 लोकांना तर टोपी शिवायचं राहावं लागेल ना. त्या 19 माणसांपैकी मी सुद्धा एक आहे. गांधीजींचं हे उत्तर ऐकून शेठजींनी शर्मेनं मान खाली घातली. गांधीजींनी आपलं बोलणं पूर्ण करीत म्हटलं, अपव्यय व संचय करण्याची वृत्ती दुसऱ्या लोकांना आपला हिस्सा मिळण्यापासून वंचित करीत असते. म्हणून माझ्यासारख्या अनेक लोकांना टोपी न घालता त्या संचयाची पूर्ती करून घेणं भाग पडतं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.